नमस्कार मंडळी, PM किसानच्या धर्तीवर नमो योजना ही चालू करण्यात आली होती. ज्या पद्धतीने आपल्याला PM किसानचे वर्षाला 6,000 रुपये मिळतात, त्याच पद्धतीने आपल्याला नमो योजनेचे सुद्धा 6,000 रुपये हे वर्षाला मिळत असतात. आतापर्यंत आपल्याला जे काही नमो योजना असेल त्या नमो योजनेचे जवळपास 5 हप्त्याचं वितरण करण्यात आलेले आणि शेतकऱ्यांना आता प्रतीक्षा आहे 6व्या हप्त्याची. नेमकी 6व्या हप्त्याची रक्कम कधी मिळणार आहे? खरंच 2,000 रुपये मिळणार आहेत का की मग 3,000 रुपये मिळणार आहे? आणि तारीख कोणती असणार आहे? जी काही मार्च पूर्वी पैसे खात्यावरती जमा केले जाणार आहेत, मार्च पूर्वी हे शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा केले जाणार आहेत का? यासाठी काही अधिकृत GR करण्यात आलेली आहे का? काही माहिती देण्यात आली आहे का? संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मग त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला एक सबस्क्राईबचं बटन दिसेल, काळं बटन दिसेल, त्याच्यावरती क्लिक करा. एक घंटीचं बटन दिसेल, त्याला सुद्धा ऑन करा, जेणेकरून आपल्याला नवनवीन अपडेट पाहायला मिळतील. मंडळी, ज्या अर्थी PM किसानचे आतापर्यंत आपल्याला 19 हप्त्याचं वितरण करण्यात आलेले आहे आणि शेतकऱ्यांना आता जे काही 20वा हप्ता आहे ते सुद्धा काही दिवसात मिळेल. परंतु नमो योजनेच्या धर्तीवर जी काही नमो योजना चालू करण्यात आली होती राज्य सरकारच्या माध्यमातून, शिंदे साहेबांच्या माध्यमातून, आतापर्यंत आपल्याला 5 हप्त्याचं वितरण करण्यात आलेले आहे आणि अर्थसंकल्पीय अधिवेशनात सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर 2,000 रुपयाच्या ऐवजी 3,000 रुपयाचा हप्ता हा दिला जाणार आहे, अशी सुद्धा आपल्याला माहिती देण्यात आली होती. परंतु यासाठी कोणत्याही प्रकारची अधिकृत माहिती किंवा GR करण्यात आला नाही. जे काही निधी लागणार आहे त्यामध्ये कोणत्याच प्रकारची वाढ करण्यात आली नाही आणि जे काही मार्च पूर्वी पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केले जातील असं सांगण्यात आलं होतं. परंतु काही दिवस बाकी राहिलेले आहेत आणि जे काही नमो योजनेचा हप्ता आहे त्या नमो योजनेच्या जवळपास हप्त्याला आतापर्यंत 6 महिने झालेले आहेत, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यावर 6व्या हप्त्याचं वितरण करण्यात आलं नाही आणि अधिकृत माहिती सुद्धा कोणत्याच प्रकारची देण्यात आली नाही. आता नेमका हा हप्ता कधी केला जातो, 28 तारखेला जमा केला जातो किंवा 29 तारखेला जमा केला जातो, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि त्याचबरोबर या संदर्भात काही महत्त्वाची माहिती देण्यात आली, GR करण्यात आला. त्या GRच्या माध्यमातून, माहितीच्या माध्यमातून आपण जी काही पैसे आहेत शेतकऱ्यांच्या खात्यावर 6,000 रुपये, जे 3,000 रुपये, वर्षाला 9,000 रुपये, हे नेमके कधी जमा केले जाणार आहे नेक्स्ट व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. नवीन माहिती आल्याच्या नंतर आपल्याला ही माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून दिली जाईल. जय शिवराय.